शिवाजी महाराज व लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना आमचा मानाचा मुद्रा जमलेल्या मायबा प्रसिद्ध प्रेक्षकांचे स्वानंद स्वागत यंदा आपल्या सव्वीसाव्या वर्षात मोठ्या दिमाखात पदार्पण करत असताना ग्रुप पडाळ सविनय सादर करत आहोत एक प्राणिक संगीव देखावा दखमचा राजा ज्योतिबा दखमचा राजा ज्योतिबा

औदा पेरणी करायची का, का नाही बाबा पावसाच काय खरं वाट ना दुष्काळ पडतो वाटत मोकळा गेलाय अरे जरा थांबा बाकी प्रत्येक वर्षी वेळेवर पाऊस पाहिजे वे तुम्हाला येईल त्यो हो। अरे निसर्ग आहे तो निसर्गाची पूजा केली पाहिजे आणि आई अंबाबाईला हायच की आपली काळजी होय भी खरा है का आई अंबाबाईला नवच बोल कि तुती बाहेर <laughs> <laughs> आता अंबाबाई पाऊस पाडणार वाटत <laughs> अरे तुमच्या देवाची ताकद संपली आता इथ इथ आमची सत्ता येणार आहे <laughs> आई अंबाबाईला काही म्हणायचं नाही का रे संपली आता सत्ता त्यांची हे त्या तू सामान्य माणसांचा का छळ करतोय फार बुद्धिमान झालाय निसर्गाची पूजा करायला सांगतोय तो बोलतो आला की दरवाजा प्रश्नांचं उत्तर दे मग सोडतो या पोर गळा <laughs> प्रश्नाचं उत्तर आणि मी अरे मी साधा भोळा माणूस आहे सोड त्याला हूं मी हात जोडतो असू रे प्रश्नाची उत्तर तुला द्यावीच लागते <laughs> सांग सांग या भूतलावर पंच पंचमहाभूतांचा संगम आहे ती <laughs> जागा <दिदागा> कोणती इथ <laughs> <laughs> इथच हीच ते हाय पंच महाभूतांना एकत्र करणारी पंचगंगा उतरणार आहे आणि त्या पंचगंगेच पाणी इतकं पवित्र हाय की त्यात तुम्ही आसुरांनी आंघोळ केली की तुमची बी पाप धुवून निघतील <laughs> पंचगंगा <पंच्या> <laughs> हे माय पंचगंगे मी या असुराला आव्हान केलंय कि तुझी जागा आणि तुझ अस्तित्व इथंच आहे तुझ उगम स्थान इथंच आहे तुझ अस्तित्व दाखव माय तुझ अस्तित्व दाखव हे रत्नासुरा आता चोर त्या पोरग्याला आनंदी घेत ना ठीक आहे या खेपेला जातो पण <laughs> मी परत येणार हे माझ्या हातात कसं काय झालं मी रत्नासुरा कस का उत्तर दिलं अरे काय फार विचार ज्योतिबा करू नकोस आई अरे तू कुणी साधा सुधा नाहीस ना? तू देवांचा अवतार आहेस ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिखांचा अंश आहे तुझ्या तुला एका विशिष्ट कारणासाठी पाठवला आहे वेळ आल्यावर तुझ्या ते लक्षात येईल <laughs> या रत्नासरा <laughs> तुम तुम हो पश्चावत तुम्ही तुम्ही या देवाची पूजा करतायत <laughs> रांगोळी दिवे पेटवताय <laughs> भक्तीला सांगितलं तरी तुम्ही शिवबिंदीवर अभिषेक करताय मला काय वाटत या सगळ्यांनी तुमचा देव आणि ती देवी माझ अस्तित्व नाही सगळे दिवस ही <laughs> जी स्वप्न बघताय ती सोडून द्या विंध्य पर्वतापासून या सह्या श्रीपर्यंत

ओम नमः शिवाय हे देवी बंद कर बंद कर तुझी ही पूजा <laughs> नरकासुराच्या तावडीत दोन सुटलेल्या याच गावकऱ्यांना तू तू आश्रय दिला आहे आणि हा रत्ना तो तुला आव्हान देतोय नरकासूर पुण्य स्मरणा दिवशी तुझ्या पर्वतावर तुम्ही ताबा मिळवणार सर्व स्त्रियांचा नाश करणार स्त्री शक्तीला माथीच मिळवणार माझ्यामुळे एवढा त्रास होत आहे विचार कर विचार कर कोल्हा सूर तुमचं काय होईल म्हणून म्हणतोय ही पूजा हे पर्वत माझ्या हे देवा महादेवा श्री महालक्ष्मी अंबाबाई वाचव आम्हाला या संकटापासून या राक्षसापासून वाचव आम्हाला हे देवी या रत्नासुरानं नुसता वाद आणलाय आपल्या संस्कृती धर्माचं पालन करणाऱ्या समुदायांचा छळ या असुरामुळं सगळी मानव जात असुरक्षित झाली जा लेकर घरातन बाहेर पडणं झालं वाचव आम्हाला देवी वाचव <laughs> तुझी देवी माझ काहीही करू शकणार नाही कारण कारण या देवीला मी प्रसन्न करून वचनबद्ध करून घेतला आहे या भूतलावर ती माझ्यावर शस्त्र उचलणार नाही <laughs>

<laughs> <laughs> ये ये सोपा ये हा तुभा शिवा तु माझा आलेला नाही तुला इथं आणलं गेलय असुरांना गोतिबाच्या हातून मोक्ष मिळावा म्हणून तुला इथं आणलंय <laughs> नाव घेतलं असत तर मोक्ष मिळाला असता अरे जेव्हा जेव्हा तू आणि मी फेकत राहणार तेव्हा तेव्हा तुझ तोड म्या जमिनीवर आपत राहणार लक्षात ठेव अहंकार अहंकार आहे तुला तुझ्या शक्तीचा अहंकार नाही काळी माती माझी आई आहे तिच्यावर जो वाईट नजर टाकेल त्याचे डोळे पटले जातील स्वाभिमान <laughs> डोंगर आता आमचा आहे तुझी देवी अंबाबाई आमची दासी होणार आहे <laughs> आई अंबाबाई बद्दल बोलताना विचार करून बोल एकच सांगतो ती देवी आहे समजा जगाची आई एक वार तिला शिरून होत नव अरे हा अंत सनीपालाय जेव्हा जेव्हा तुझ्यासारखे असूर प्रबळ होतात तेव्हा तेव्हा देवाना देवा देवा अवतरित भावच लागत रत्नचोल युद्ध सज्ज हो आणि मृत्यूला सामोरं जा बाई, माझ कार्य पूर्ण झालं आहे मला निरोप द्यावा ज्योतिबा या दख्खनला ना तुमची गरज आहे तुम्ही इथेच वास करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला होय ज्योतिबा तुम्ही या आसनावर बसावं आजपासून देव ज्योतिबा यांना दख्खनचा राजा ज्योतिबा म्हणून ओळखलं जाईल दख्खनचा राजा राजा ज्योतिबा